आमचे आज पण वेपर्स करायचे चालू आहे आता. इकडं शिजून ठेवले. इकडून चटई का बरं टाकली ग?
तिकडून आहे ना ते ये
हे शिजलं ना.
तिकडून आहे ना दीदी, ते बाजीचे ते हे आहे ना मोठे मोठे विणलेले, त्याच्यातून खाली पाणी
सगळे टाकून दिले का बाकी अजून?
ते त्याच्यात बाकी आहे.
भारी दिसतंय ढवळे ढवळे. भैया एवढे बसतील ना या कैच्या.
हा म्हणून तर थोडे थोडे चालू आहे ना. दोन बाजा असते तर मग अजून केले असते, तेवढे झाले असते. ते पण उन्हात ठेवावं लागतील कालचे बरं का. ते आपण कशात तरी
आपण या कामाच्या वेळेस मला असं वाटतं खाली सगळं ते ग्रास टाकावा, ते
पाहिलं ते खराब होईल सगळं रास.
नाही होणार.
अगं थोडे दिवस हे जाळीचं काम झालं का सगळे गट्टे.
कोणता ग्रास ते ओरिजिनल.
हा हा हा
हे काम एवढं काम केलं की इथलं सगळं
नाही ना, गट्टे नाही दिसणार का छान आहे ते गट्टे काय करायचे एवढे?
गट्टे काढून टाकायचे आणि मग ते ग्रास टाकायचं.
पाहि ना एवढे गट्टे काय करायचे मला मागाचे.
झाडाच्या कुंड्यान ते लावले भारी दिसन ग्रास. निघले का सगळे? काढले का त्याच्यातले?
टाकून
नाही येणार त्याच्या बारीक बारीक.
मग येते बारीक कायचे मोठेचे.
दहा वाजले त्याच्यामुळे तेवढं ऊन पडली आणि उष्णता.
मग सावलीत घे ना तू इकडून.
आधी उन्हातलं टाकून घेऊ, मग तिकडून टाकते. गरम लई येते.
ती दीड केल्याची मस्त.
घेणार आहे प्रांजल.
कोण?
हा नवर
मग ती तिथंच आहे ना.
ती काय बोलत होती इकडे यायचं म्हणे केवीला.
साधीच घालायची मग.
हा
कधी? हा म्हटली होती जायचं होतं पण.
आता ते.
उद्या
म्हटलं ग बाई ग आता चाललोय ग ग आता क्रिकेट खेळायला.
आवड नाही येते म्हणते मला आवड, मला शिकायची असं पुढं कधी बी रिकामा वेळ.
मला बिलकुल नाही आवडली ती, लय घाण लागली. कारला आणलं, शेंगदाणे चटणी आणली.
इथं असा रट्टा चालू आहे शेजवान चटणी खायचा
हे बाय, शेंगदाणे चटणी आणली तिने, कारला आणलं, कांदा आणला. इकडं काय फ्लावर आहे, वाटाणा आहे.
का चिकन आहे?
मम्मी ही मिरची एवढी तिखट आहे माझ्या कानात.
खाऊ नका बरं का, डेंजर ती, खाऊ नका.
काढून त्याच्यात आणली टाकून.
बरं झालं बरं झालं, मी खोके ठेवीतच नाही रिटर्न.
म्हणलं ते खोक आहे ना, एवढं न्यायचा ना हा होत्या.
हम्म. परकर बिरकर सगळे घेऊन आले का? अरे वा, टिपा मारावं लागतं ते.
हा मग टिप मारायला परत घडोघड.
हा, टिपा मारायला लागते ना.
मग एक ठेवायचं घरी आणि एक आणायचं.
नाही, मग त्याचा काही उपयोग नाही अहो. मस्त चटईवर किती छान आहे. पण मग पाना साड्या मस्त आहे ना साड्या. गरीबाचं चांगलं होत राहतं उलट.
आधार नाही कोणाचा मागं.
तसंच राहतं बाई.
घरात आहे ना एवढा पसारा झालेला इकडे साड्या आणि ते आणि दोऱ्यांचं. आत्ताच क्लासच्या मुली गेल्या, आता सगळा पसारा आवरावा लागणार आहे. मला अजून व्हिडिओ एडिट करायचा. आता मी मस्त व्हिडिओ एडिट करते. आळस पण एवढा येतोय ना, पण मग आता पहिले व्हिडिओ एडिट करावं लागणार आहे. बेडरूममध्ये इतकं गार गार आहे ना, त्याच्यामुळे ना मी ना कालपासून आहे ना इकडे येऊन बसते. आता आहे ना इथंच मी मस्त व्हिडिओ एडिट करणार आहे. आता आहे ना चार वाजले आणि बाहेर एवढं ऊन आहे ना. हा, काल आणि आज आहे ना इतकं ऊन होतं डेंजर, त्याच्यामुळे इतकं गरम होतंय. आम्हाला आहे ना आता जायचं आहे मामाच्या इथं. तर अक्का आहे ना आमची ती पडली, त्याच्यामुळे ना आम्हाला भेटायला जायचं आहे. मला पण माहीत नव्हतं, मम्मी आता सांगायला लागली मला. तिला दुपारीच माहिती वाटतं, पण तिने आता मला सांगितलं. मग ती म्हणे आपण जाऊन येऊ. आणि जवळच आहे मामाचं गाव पण, फक्त काय दोन किलोमीटर आहे. आणि दादू पण येतोय आता, तो पण क्लासला गेलेला आहे, तो येतोय. मग तो आला का मग आम्ही जाऊ.
आम्ही दोघ आम्ही दोघं जण आहे ना आता अक्कल कामाला लावून देतात पेशंट.
इकडे एक आणि इकडे एक दोन. हां, आम्ही अक्काला भेटायला आलोय.
किती चांगले मी आणले म्हणलं ते चांगले आहे का नाही?
बाळ पडलं कॉटवरून. कस काय पडले ग?
गिरणी काही नेमत चालू काय ना, आम्ही आलो.
हाय अक्का,
तिला नेऊन घालायचं ठेवला नेऊन घालायचं तर
हाय अक्का, कस काय पडली? सांगणार नाही.
हा, तू मागं पडली होती मी एकदा.
एकदा पडेल होती आधी, तरी ती कॉटवर झोपली.
किती होते का आता काय मागचे गहू किती होते का?
बाबा, अक्का कस काय पडली हो?
दोन
रात्री झोपत पडली एक दोन वाजता.
पण ती आधी बी पडेल होती त्या कॉटवरून.
त्याची पाठवत झोपली हे बरगडी राहिली.
झोपून राहील.
घ्यायचं नाही खाली.
एकादशीमुळे दिंडी येते, दर एकादशीला येते दिंडी.
हम्म.
ते पोरगं पाहि ना, दर एकादशीला येते. त्यांना कळायला आपण व्हिडिओ काढू राहिलो ते पाहतच आहे. बाबा तुम्ही नाही जाते का?
आण तर टाटा आणि चाकू आण. इथे डब्यांचा देखो.
मी आता टरबूज घेऊन येत आहे.
बरं दादू, ते तर पाजात प्राणी कुठं घ्यायचे?
नाही.
ए, हा व्हिडिओ पाहिला का तू? दाखवलाच नाही तो. किती दिसत तिथे पाय ठेवायचं बघा.
कुठे?
मी टरबूज आणलेला आहे. मी डायरेक्ट अशा खापा करूनच ठेवलं ते बसा ना फ्रीजरमध्ये.
मा भाऊ ते कशाच आहे तुला ती खोळ आठवती का?
कापी ती का का कापू मी?
सतरा नऊ दोन हजार.
काय तिकडे असेल ते
ए, तू कागद घेऊन गेला का?
बाबाला प्लेट लागते.
कागद राहिला.
बाब म्हणे मी त्याच्या गाडीवर ठेवला होता, त्या दिवशी गेलाच नाही म्हणे काम.
आम्ही ना आता डायरेक्ट जेवणच करून जाणार आहे. अक्का मसाले भात बनवून राहिली. कांदा कापला बी वाटतं. लय भारी कांदा कापी तिथून.
किती ॲप झाले पाय ना.
फिक्का बनव पण लय तिखट नको करू बाई.
Disney Hotstar Premium, Zee five, Netflix, YouTube, Google Play Store.
तांदूळ घेतले का?
घ्यायचे दोन्ही
Netflix uninstall मारावं लागल. त्याला पैसे भरल्याशिवाय चालत
तेच का?
हा.
हां, आपण दिलेले.
लय भारी, लय मस्त चांगलं, पण ते लय अं,
इथं रेंज बी नाही माहिती का?
मी पाती कढीत नाही तर पाती रात्री कढीत टाक.
फोनची रेंज नुसती. व्हिडिओ टाकायचा, व्हिडिओ पण जात नाही इथं. आता आता घरी जायला किती टाईम होईल मम्मी? एक तास लागेल का आपल्याला?
हम्म.
मग घरी गेल्यावर टाकावं लागेल.
मग म्हणजे नाही मी लगेच केला असं.
हा ना, लय टाईम चालेल, पण आमचं ना आत्ताच ठरलं जेवण करून जायचं डायरेक्ट. अक्का मसाले भात भारी बनवू, त्याच्यामुळं हाच मेनू आहे मसाले भात. कोणत्या कुकरमध्ये करणार आहे? त्या नॉनस्टिकच्या कर.
काय नाव होतं त्या पिक्चरचं?
त्याच्यात उतू जाते, याच्यात करते मोठे याच्यात लागलं.
हा, याच्यातच कर मोकळं
हा
ते नाही का
ढाकण.
पाय किती मोठं भारी.
उचला. हा.
मस्त आहे मोकळं ढाकण.
आमचे कुकर उतू जाते नुसते.
ते पूर्णासाठीच काढेल मी ते.
आमचं उतू जाते बाई, मला ना कुकरच घ्यायचंय.
अक्काची वेळीला डेंजर, तिची धार बी नाही जात कधी.
ते संतू ना गेले ना ते उतू जातं आता.
हम्म, ते उतूच जाते ते कुकर.
मी शक्यतो कढईतच करते, पण टाईम लागून त्या दिवशी मी पाक पार
का ग अक्का, का ग या वेळेला धार लावेल तू कधी का नाही लावेल?
घसरच नाही अजून.
लय डेंजर आहे बाई.
मग ती कारशीची तुला अशी बारीक काणीच घेऊन घेते बनवून एक.
हा मम्मी, आपण घेऊ अशी वेळी करू. आमची मासा आहे, माशाच्या आकाराची. ती किती वर.
सोना लसूण बाजारात का?
हा बस लय नको टाकू.
त्या दिवशी दिदी कोण कुकरच पडलं.
मग
मा एकूण नाही, मग धक्का बी नव्हता लागला. मी इकडच्या गॅसवर काहीतरी करीत होते, लय वाचले मी, नाही माझ्या अंगावर कुकर आलं. डायरेक्ट डायरेक्ट गरम कुकर मी असं लोटून दिलं तिकडे.
हा
चमचा घेतला का? काय देऊ?
एवढं धुवून काढ.
कुठं बाहेर का?
एवढं एवढं धुवून ते बेसिंगमध्ये गमेल धुवून आणि पाणी टाक तांब्यानं.
हो.
हे बघ पाणी गेले.
कॉकला
कोकला पाणी नाही का? तो काय दादा आहे का राव राव सांगा रे.
कुकर भारी आपण असंच घेऊ. कॅमेऱ्यावर हे होतं बरं का मम्मी?
वाप.
वाफ जाते ती काय. तांदूळ कशात धुवायचे? डाळ नाही टाकायची का?
नको नको, ते दारीनी बरोबर लागत.
मसुराची छान लागते ना.
नको असं बघून खात नाही.
जेव्हा आम्ही आजारी पडतो ना तेव्हा ना अक्का आम्हाला भात करून देते. आम्हाला अक्काच्या हातचाच भात आवडत आहे.
दादाला तसंच करावं लागलं बाई.
जेव्हा आद्या मी असो, दाद्या असो, अक्का इथून भात करून देते. दादाचं त्यांचा पिक्चर पाहायचं चालू आहे.
आले.
आले ना. आम्ही आता जेवायला बसलोय. बाबाची जागा इकडून आहे वाटतं, मी तिकडून बसवते तिकडून.
बाबा ये.
तिकडून बसतील बाबा.
बाबा.
मग मी इकडे सरकू का?
कुकर खोलावं लागेल.
बा भात कुठे?
हा बरोबर.
भाताचं भात भात कुठे?
ते कुठे आहे चमचा?
भाकर का?
तिकडंच राहिला चमचा.
ये जा रे.
चाकू आणायचा आहे का? आहे का?
काय?
दादूच्या भाऊ चाकू आणायचा आहे का?
लाईट लावू राहिलं.
काय भाऊ एवढा उजेड तरी बल्ब लावून राहिला का रे?
इथं दे लावायला बोर्डात जागाच नाही.
अरे पण किती उजेड आहे.
ए, रिसिव्हरचं काढ ना एक.
चलो. काय प्लेटी कशाला?
ये भांडी घ्यायला.
लय ताट आहे तिथं.
ये काय कप्प्याचे ताट आहे ना सगळ्यांना.
काय दाबून धरलं
भाऊला कोणतं ताट द्यायचंय का ग?
ते कुकर खोला ना.
भाऊला कोणतं ताट द्यायचंय?
भारी झालं.
भाऊ दे
कोणतं?
हा, मग त्याला प्लेट लागन का भाऊला आणायला?
भात.
बाबा फडकं घेऊन बसले समोर.
भाताची प्लेट आहे.
फॅन फिरवून टाकू का इकडं?
नाही नाही, बरोबर आहे मग.
तुम्हाला.